माझं नाव दादा कडाळे, राहणार लोणी भापकर आणि सगळं लोणी भापकर दादा प्रेमी गाव असून आपण जे दादांचं अपघाती निधन झालेलं आहे ते अपघाती नसून घातपात असल्यामुळे ही दाट शक्यता आमच्या लोणी भापकरकरांच्या मनात येत आहे आणि कुठंतरी जलद गतीने त्या घटनेचा निस्वार्थीपणे चौकशी व्हावी याकरता आम्ही लोणी भापकर गाव 22/2/26 या रोजी गाव बंद करण्याचा निर्णय घेतला आहे सर्व गावकऱ्यांच्या वतीने आणि बलदार संघटनेच्या वतीने.
काका, काय सांगाल?
जे 28 जानेवारी रोजी आपले लाडके नेते स्वर्गीय अजितदादा पवार साहेब यांचं विमान दुर्घटनेमध्ये दुःखद असं निधन झालं. दादांचं निधन झालं. खरं पाहायला गेलं तर लोणी भापकरकरांचा त्याच्यावर, म्हणजे लोणी भापकरच नाही, पूर्ण महाराष्ट्र असेल, अगदी देश असेल, देशामध्ये सुद्धा जे राष्ट्रवादी प्रेमी दादांचे अगदी खंदे समर्थक सगळे, तर त्यांना असा विश्वास सुद्धा बसत नाही की दादांचं असं अपघाती निधन झालंय म्हणून. पण ह्याच्यातून एक TV चॅनलवर प्रत्येक प्रसार माध्यमातून प्रसारित होत असणाऱ्या बातम्यांमधून असं एक लक्षात यायला लागलं की आमचं की हा जो प्रकार दादांच्या बाबतीत झालाय तो हा अपघाती निधन नसून तर ह्याच्या मागं घातापाताचा दाट संशय आहे. तरी आम्ही सर्व लोणी भापकर ग्रामस्थांच्या वतीनं पूर्ण गाव 22/2/2026 रोजी वार रविवार त्या दिवशी पूर्णपणे बंद करणार आहोत. तशा पद्धतीने आम्ही वडगाव पोलीस स्टेशनला ग्रामपंचायतीने सुद्धा पत्र दिलं. ग्रामस्थांच्या मागणीनुसार आमच्याकडे आल्याच्या नंतर परवानगी दिली, कारण दादांच्या विषयी एवढं प्रेम होतं की त्यासाठी वडगाव पोलीस स्टेशनला आम्ही विनंती केली की आम्ही शांततेपूर्णच्या मार्गाने सर्व गाव आम्ही बंद ठेवणार आहोत, कारण त्याच्या मागे काय अनुचित प्रकार घडला असेल तर त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे. तरी माननीय सुनेत्रा वहिनी उपमुख्यमंत्री त्यांनी सुद्धा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुद्धा CIDच्या मार्फत चौकशी व्हावी, त्या अनुषंगाने आमच्या लोणी भापकरकरांचा पूर्णपणे या बंदमध्ये आम्ही सहभागी राहणार आहोत आणि याकरता सर्व ग्रामस्थ या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. तर त्याकरता सर्वांनी आम्हाला ग्रामपंचायतीला, गावाला सर्वांनी सहकार्य करावं. दुकानदारांनी सुद्धा आपल्या दादांवर प्रेम असल्या कारणानं सर्वांनी ग्रामस्थांनी गाव बंद ठेवावं एवढी विनंती करतो गावकऱ्यांच्या वतीनं.
जानेवारी रोजी जो दादांचा विमान अपघात झाला झाला का घडवून आणला, ह्या संभ्रमात अजून अख्खा महाराष्ट्र आहे. ह्या प्रश्नाची उकल होण्यासाठी जो काय तपास चालला आहे, तपास यंत्रणा आहे. आता आम्ही गावात फिरलो, प्रत्येक ठिकाणी बाबा जातो आम्ही, तर सर्वसामान्यतल्या सामान्य लोकांचं म्हणणं आहे की दादांचा घातपातच झाला आहे. त्या दृष्टीने आता मग आम्ही आमचं पाऊल उचलायचं ठरवलं की काय नाही बाबा, आपण एक श्रद्धांजली पर गाव बंद ठेवून ह्या तपासाला वेग कसा मिळेल, तपासाची गती योग्य दृष्टीने जावी आणि निष्पक्ष तपास व्हावा, त्यासाठी जो 22 तारखेला रविवारी गाव बंदचं नियोजन आम्ही केलेलं आहे, त्यासाठी सर्वसामान्य लोकसुद्धा त्यांचं म्हणणं आलं की नाही, ही गोष्ट झालीच पाहिजे, तपास हा निष्पक्ष झालाच पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
हे आम्ही लोणी भापकर गाव जे बंद करत आहे, तर कुठंतरी दादांच्या जो अपघात झाला आहे त्याला जलद गतीने चौकशी व्हावी आणि जर नाही झाली तर ही आंदोलन काही दिवसांनी उग्र स्वरूपात सुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. एवढंच मी बोलतो. अमर रहे, अमर रहे!
अजित दादा अमर रहे!
अमर रहे, अमर रहे!
अजित दादा अमर रहे!